नमस्कार, मी Amit Kale, News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, देशात काय आणि राज्यात काय, सध्या भारतीय जनता पक्षाला काहीही करून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत रोखायचं कसं यावर जबरदस्त अशा प्रकारचं काहीतरी संशोधन सुरू आहे. देशात आहे नाहीत तेवढे सगळे पक्ष एकत्र आलेत आणि इंडिया आघाडीत सहभागी होऊन भारतीय जनता पक्षाला हरवण्यासाठी कामाला लागलेत. अजून काही वंचित सारखा पक्ष तिकडं सहभागी होण्यासाठी उत्सुक आहे, मात्र अजून तरी ते काही साधलंय असं दिसत नाही. तेवढ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपण म्हणजे उबाठा गट राज्यात 23 जागा लढवणार असल्याचं जाहीर केलं. राऊत यांनी आपली इच्छा व्यक्त केल्या केल्या काँग्रेसचे संजय निरुपम यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची ताकद महाराष्ट्रात आता नेमकी राहिली आहे किती हे माहीत नाही, त्यामुळं आता अशा प्रकारच्या जागा मागण्याचा एक प्रकारे त्यांना अधिकार नाही असंच निरुपम यांना सूचित करायचं होतं, हे त्यांच्या बोलण्यावरून जाणवत होतं.
मला पण असा माहीत पडलं की त्यांनी 22 नाही 23 सीट मागितलं. आता सगळे सीट तुम्ही घेऊन जाणार तर आम्ही कुठे राहणार? <laughs> तो या आपसात बरोबर बसून एक असा आहे, महाराष्ट्रात सध्या कोणाला माहीत नाही की शिवसेनेच्या किती मत राहिलेले आहे, NCP मध्ये शरद पवार साहेब बरोबर किती मत आहे राहिलेलं आहे कोणाला माहीत नाही, पण काँग्रेस पक्षाच्या किती मत आहे सर्वांना माहीत आहे. आमच्याकडे मत पण आहे, कार्यकर्ता पण आहे, नेते पण आहे.
म्हणजे आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना विरोधक नाहीत तर त्यांचेच मित्रपक्ष आरसा दाखवू लागलेले आहेत. एकीकडं वंचित बहुजन पक्षाचे प्रकाश आंबेडकर यांनी 12 जागांचा प्रस्ताव ठेवलेलाच आहे. अजून म्हणजे त्यांचं या इंडिया आघाडीत सामील व्हायचं का नाही हे ठरलेलं नाही. म्हणजे प्रकाश आंबेडकर यांनी तशी इच्छा व्यक्त केली आहे, पण निर्णय अद्याप झालेला नाही. प्रकाश आंबेडकर यांचंसुद्धा 12 जागांचा प्रस्ताव म्हणजे या राज्यातील एक काळच्या दोन बलाढ्य राजकीय पक्षांना म्हणजे प्रादेशिक पक्षांना आरसा दाखवण्याचाच प्रकार आहे. इंडिया आघाडीच्या काही बैठका झाल्या आहेत. त्या बैठकांच्या पार्श्वभूमीवर सुद्धा या आघाडीमध्ये कसं मतभेद आहेत हे वेळोवेळी आपल्याला जाणवून आलेलं आहे. मध्यंतरी 3 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल आला आणि त्यानंतर जी बैठक ठरली होती ती झालीच नाही. त्यावेळीसुद्धा नितीश कुमार, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी हे नाराज असल्याच्या चर्चा होत्या. नितीश कुमार यांच्या पक्षाच्या नेत्यानं तर मल्लिकार्जुन खरगे यांचा उल्लेख काय केला होता, कोण खरगे आम्हाला माहीत नाहीत, पण पंतप्रधान पदाचे उमेदवार हे नितीश कुमार हेच असले पाहिजेत असा दावा त्यांनी केलेला होता. त्यांच्याच पक्षाचे नेते सुनील कुमार पिंटू यांनी इंडिया आघाडीच्या बैठकीत केवळ चहा बिस्किटच दिली.
साधा सामोसासुद्धा दिला नाही असं विधान केलेलं होतं. म्हणजे या इंडी आघाडीत काय प्रकारचं वातावरण आहे हे आपल्या लक्षात येईल. जे दिल्लीत तेच महाराष्ट्रात आणि तेच इतर राज्यात असणार हे सुद्धा तितकंच खरं आहे. आता महाराष्ट्रातच बघा, आपल्या पक्षाचं नाव चिन्ह आपल्याकडे राहिलेलं नाही. मोठ्या संख्येनं आमदार खासदार आपल्याला सोडून गेलेत. मुंबईचा विचार करता अनेक माजी नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेलेले आहेत. त्या मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर रोज पक्षप्रवेशाचे सोहळे होत आहेत. तीच अवस्था राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली आहे. अजित पवार यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि बहुसंख्य आमदार खासदार इतर पदाधिकारी त्यांच्याबरोबर गेले. पक्ष आणि चिन्ह याबद्दल अजून निर्णय झालेला नाही, मात्र अजित पवार यांनी पक्षावर दावा सांगितलेला आहे आणि त्याबद्दलच्या सुनावण्या दिल्लीमध्ये सुरू आहेत. 2019मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर जे निकाल आले त्यात शिवसेना 56, राष्ट्रवादी काँग्रेस 54 आणि काँग्रेस 44 असं आमदारांचं बलाबल होतं. अर्थात शिवसेना त्यावेळी भारतीय जनता पक्षाबरोबर युतीत म्हणून लढली होती, पण संख्या जास्त म्हणून तयार झालेल्या महाविकास आघाडीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचाच तसा निर्णय प्रक्रियेत म्हणा किंवा एकूण आघाडीवर वरचष्मा असायचा, कारण काँग्रेस संख्येच्या बाबतीत 3 क्रमांकाचा पक्ष होता. आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर त्यांचं संख्याबळ कमी झालं, त्यामुळे काँग्रेस पक्ष बेंडकुळ्या काढत आहे. म्हणजे अजून आघाडीत कोणाकोणाला घ्यायचं याचा पत्ता नाही, जागा वाटप याबद्दल कसलीही चर्चा नाही, तर या पक्षाच्या नेत्यांमध्ये एकमेकांना आरसा दाखवण्याचं काम सुरू झालं आहे. म्हणजे अजून गहू आणि डाळ बाजारात तवर कुणी त्यात संजय निरुपम यांनी तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या ताकदीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. आणि खासदार संजय राऊत म्हणतात आम्हाला 23 जागा पाहिजेत. मुळात मागच्या निवडणुकीत शिवसेना पक्षाच्या 18 जागा निवडून आलेल्या होत्या. आता त्यातले खासदार उद्धव ठाकरे यांच्याकडे उरलेत हाताच्या बोटावर मोजण्याएवढे. अशी परिस्थिती असताना मागील निवडणुकीत निवडून आलेल्यांच्यापेक्षा 5 जागा संजय राऊत यांनी जास्तीच्या मागितलेल्या आहेत. म्हणजे जगात लोक आपल्याला सोडून गेल्यानंतर ताकद कमी होते हा नैसर्गिक नियम आहे, पण इथं उद्धव ठाकरे यांना आपली ताकद वाढल्याचा भास होऊ लागलेला आहे. त्यात आता जे 2 संजय बोलत आहेत जागा वाटपावरून, त्यातील एक पूर्वाश्रमीचे शिवसेनेचे आणि आता काँग्रेसमध्ये असलेले आणि दुसरे शिवसेनेत असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची बाजू अगदी भक्कमपणे अगदी त्यांच्या व्यासपीठावर जाऊनसुद्धा मांडणारे असा हा प्रकार आहे. म्हणजे नुकताच एक सर्वे आला, त्यात महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळतील असा अंदाज या सर्वेतून व्यक्त करण्यात आल्यामुळं त्यांची ही अवस्था आनंद पोटात माझ्या माईना अशी झालेली आहे. आता अशा सर्वेची देशातील जनतेनं काय अवस्था करून ठेवली हे 5 राज्यात झालेल्या निकालात दिसलंच आहे.
सगळे अंदाज खोटे ठरवत लोकांनी पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरच आपला विश्वास असल्याचं दाखवलं. यावरून देशाचा मूड काय आहे, देशातील जनता काय विचार करत आहे हे स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे एकीकडं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उभा केलेलं प्रचंड काम, विविध लोकोपयोगी योजना, देशाची आर्थिक प्रगती हे आणि अशा अनेक मुद्द्यांवर भारतीय जनता पक्ष लोकांपुढं जाणार आहे. आणि दुसरीकडं कसलाही कार्यक्रम नाही, अजेंडा नाही, एकच कार्यक्रम, भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून लांब ठेवायचं आणि नरेंद्र मोदी यांचा विजयाचा अश्वमेध रोखायचा, बाकी काही नाही. या उद्देशानं निर्माण झालेल्या इंडिया आघाडीत आता जे जागा वाटप होणार ते कसं होणार हा सुद्धा एक उत्सुकतेचाच विषय राहणार आहे. तोपर्यंत एकमेकांना आरसे दाखवण्याचं काम हे आघाडीत सुरूच राहणार आहे. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समधून आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.